जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं वर्षाच किचनमध्ये. आज नवरात्रीचा शेवटचा दिवस नवमी, तर त्या दिवशी आपण कन्याभोजन करत असतो. तर कन्याभोजनसाठी मी बनवलेला आहे सुजीचा हलवा, ज्याला माखंडी हलवासुद्धा म्हणतात. आणि तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक वाटी रवा घेतला, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास दूध टाकलं आणि त्याला असं मिक्स करून घेतलं. कन्याभोजनसाठी हा प्रसाद आपण नक्की बनवलेला पाहिजे, कारण त्याचं काहीतरी महत्त्वच आहे की जे आपण मुलींचं कन्याभोजनमध्ये याची आवश्यकता आहे. काहीकडे याच्यामध्ये काले चणेसुद्धा करतात, पुरीसुद्धा करत असतात. तर मी यासाठी माझ्या मुलीलाही खूप आवडतो म्हणून मी तो बनवला होता. तर मग मी एक वाटी रवा, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास दूध टाकून ते झाकून ठेवलं मिक्स करून. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घेतलं आणि आवडीनुसार आपले ड्रायफ्रूट्स घेतले, काजू, बदाम, पिस्ता जे काही असतील आपल्या घरामध्ये अवेलेबल ते घेतले. छान असे तुपामध्ये भाजून ते एका वाटीमध्ये काढून घेतले. परत एक वाटी तूप घेतला आणि त्याच्यामध्ये एक वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. जर तुम्हाला गूळ पावडर वापरायची नसेल, तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये साखरसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीनं गूळ थोडासा विरघळला द्या की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपण जो रवा आणि दूध भिजू घातलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही, ते पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब, आपण जे दूध टाकलं होतं ते पूर्ण ॲब्झॉर्ब करत नाही तोपर्यंत याला छान असं शिजू द्यायचं. नंतर जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते ते टाकून द्यायचे. आता याला बघू शकता खूप छान दिसते, टेस्टलाही खूप छान लागते. आणि विलायची पावडर टाकायची आणि परत याला मिक्स करून घ्यायचं. याला एक 5 ते 10 मिनटं होऊ द्यायचं झाकण ठेवून. 5 ते 10 मिनटामध्ये आपला सुजीचा हलवा, माखंडी हलवा एकदम छान होतो. बघू शकता 5 ते 10 मिनटानंतर छान तयार झाला. आणि कन्याभोजनसाठी तुम्ही ही रेसिपी तुम्ही बनवता की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने 5 ते 10 मिनटानंतर मी एका बाऊलमध्ये काढला आणि छान असं प्रेस करून, दिसायला छान दिसावं म्हणून प्रेस करून त्याला उलटं करून त्याच्यावर एक तुळशीचं पान ठेवलं. तुळशीचं पान आवश्यक नैवेद्यासाठी वापरतात. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.